नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव पुढीलप्रमाणे. तर पहिली बाजार समिती येत आहे हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा. कमीत कमी दर होते सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू, कापूस लांब स्टेबल, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर होते सात हजार एकशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपयापर्यंत. त्यानंतर पारशिवनीमध्ये कापसाचे जास्तीत जास्त बाजारभाव सात हजार शंभर रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते सात हजार रुपये, तर कमीत कमी दर सहा हजार नऊशे दहा रुपयापर्यंत. त्यानंतर सावनेर, जिल्हा आहे नागपूर, या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव कापूस सात हजार रुपये, कमीत कमी दर सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपयापर्यंत सध्या कापसाला बाजारभाव मिळत असून बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये कापूस बाजारभावात थोडीशी घसरण तर काही ठिकाणी बाजारभाव स्थिर बघायला मिळत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला कापूस बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.